That is the entrance of the blue cave. Oh, oh my god. Uh. हॅलो जय जिनेंद्राणी नमस्कार मी पूर्वा वेलकम टू माय चॅनल इन युरोप हा माझा क्रोएशिया सिरीज मधला चौथा ब्लॉग आहे आम्ही आता जाणार आहोत ब्ल्यू केव्ह ग्रीन केव्ह फाईव्ह अलर्न्ट बघण्यासाठी ही गायडेड टूर अकरा तासाची असणार आहे आणि ती पूर्णपणे आम्ही स्पीड बोटने एक्सप्लोअर करणार आहोत आज आम्ही अशी ठिकाणी बघणार आहोत जी इन अ लाईफ टाईम एक्सपिरियन्स विथ मेस्मरायझिंग व्ह्यूज अँड फुल ऑफ ॲडव्हेंचर असणार आहेत तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि देसी मुमेंट्स इन युरोप या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तो जो समोरचा आयलंड आहे तिथं थ्री सिक्स्टी फाईव्ह डे समर असतं आणि त्यामुळे तिथं पार्टी आणि बार आहेत And the longest island of Croatia. Alright, guys, welcome to the first stop on our panoramic sail by along the southern coast of the island. So, this right here point is the southernmost tip of the island of east it's called cape Stupisce, and we stopped a bit a bit before our main attraction because garages because they're big enough to fit the whole boat in but now we're not going to be entering them because it's just a hole in the ground basically i have a little surprise for you later wow. Wow. still open we'll get that in a moment but now let's just talk a bit more about these cliffs so we are going to the green color cave now green आम्ही आता आलो आहोत ग्रीन केव बघायला हे एका रावेनी नावाच्या आयलंड जवळ आहे या गुहेतील पाणी ग्रीन कलर असल्यामुळेच याला ग्रीन केव असं नाव पडलेलं आहे या केव मध्ये जो सनलाइट येतो म्हणजे जो सूर्यप्रकाश येतो त्यामुळेच या पाण्यांचे कलर चेंज होत राहतात ग्रीन केव ही ब्ल्यू पेक्षा कमी प्रसिद्ध असली तरी याचे सौंदर्य सुद्धा खूप बघण्यासारखे आहे ही केव जास्त खोल नाही त्यामुळे पोहण्यासाठी सुद्धा योग्य प्लेस आहे इथे स्नोर्कलिंग डायव्हिंग आणि कायाकिंग सुद्धा करतात पण यावर्षी ते स्नो साठी अलाव करत नाही आहेत कारण गाईड्सने सांगितलं यावर्षी खूप जेलीफिशेस आहेत जे पर्पल कलरचे जेलीफिश आहेत ते हार्मफुल आहेत आणि स्टिंग झाल्यावरती दुखापत होण्याचे चान्सेस आहेत And it's our longest ride today. It's around one hour, it's one and a half maybe. And uh, after this show, we will tell you more information about other other islands. Okay. We will conquer here. We will show you the other side. And also, did you watch Mamma Mia movie? Some scenes are recorded on that island. Oh. Okay, कलर बघ ना छान वाटायला लागला आता आम्ही जाणार आहोत ब्ल्यू केव बघायला तर स्पीड बोट मोठी असल्यामुळे आम्हाला छोट्या बोट मध्ये ट्रान्सफर केलं जात आहे कारण ब्ल्यू केवचा एंट्रन्स खूप छोटा आहे आतमध्ये जाताना एक भीती वाटत होती की कसं जाणार आतमध्ये आतमध्ये गेलो तर आपण बाहेर येऊ का अडकून राहू का जर पाणी वाढलं तर बाहेर कसं येणार गुहेमधून असे सगळे प्रश्न पडत होते I hope everybody here understands English. Yeah. i English yeah. <laughs> <laughs> Don't worry, it's my second day on the job. What? <laughs> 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 लव्ह मध्ये आतमध्ये एंट्री करताना उत्सुकता सुद्धा वाढत आहे सुरुवातीला पूर्णपणे अंधार लागला असं वाटत होतं की दुसऱ्याच जगामध्ये आपण एंट्री करत आहोत एकदम असं मिस्टिरियस आएता फिलिंग येत आहे माझा आधीच ठरलं होतं हा वन्स इन अ लाईफ टाइम एक्सपिरियन्स डोळे भरून बघून घ्यायचा तुम्ही बघू शकता आत मध्ये सगळं ग्लोईंग ब्ल्यू कलर मध्ये आहे ऍक्च्युअली या केव मध्ये सूर्य किरण खालून येत असल्यामुळे त्याच्या रिफ्लेक्शन मुळे याचा कलर असा ग्लोईंग ब्लू दिसत आहे खरच हे लिटरली स्टिचलेस झालेले आहे वाव Uh, decay. So the contrast of blue is changing during the day. When I was a kid, I used to sing here, but today it's not allowed because of the visitors. And the cave is under the arrest of protection since 2019. Yeah. Mm -hmm. Mm -hmm. Mm -hmm. Mm -hmm. या केव मध्ये एकच रस्ता आहे आतमध्ये येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी म्हणजे बोट ऑलरेडी आता आतमध्ये येत आहे आणि आम्ही वेट करत आहोत बाहेर जाण्यासाठी कॅन वी एबल टू कॉंग Sorry, these boats are made to be broken. <laughs> <laughs> येऊन जाणार तिला अलाउड आहे का नाही पण फायनली त्यांनी अलाऊ केलेलं एज लिमिट त्यांना काहीतरी पाच नन पाच एजच्या वरच्या मुलांना अलाउड आहे आणि आम्ही आता फी सायलंगला जाणार आहोत तिथे जाऊन कॅफेटेरियामध्ये काहीतरी खाऊ कारण सकाळपासून आम्ही काहीच खाल्लेलं नाही सानस टू ओ सो दिस इज द ब्युटीफुल फिशिंग त ऑर ऑफ को मिज र आयज पण हिअर तू तू माय समर्सी इज इन सो आय यू नो बिथ बायस आय कम्पेर टू बी अदर सॉईज आय थँक्यू सी नो वन सर नायस इस्टार्प स्वीक आयप हिअर सो

Lovely, no? Anna, which one Sorry? Uh, one with blue blue windows, this one. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या आयलँड वरती मामा मिया या मूवीचं शूटिंग झालेलं आहे या मूवीचं जे फिक्शनल आयलँड आहे कलोकेरी नावाचं ते खरं तर फिस आयलँड वरती शूट झालेलं आहे तर या आयलँड वरच चर्च शॉप्स बाजारपेठ्स रेस्टॉरंट हे सर्व त्या मुव्ही मध्ये त्यांनी शूट केलेलं आहे

girls come yeah, yeah. the island is the longest island in croatia huh? so now we are on the other side of this island island with most sunny days in croatia hmm. 300 sunny days okay <laughs> Is the price? Yes, in Europe. Hello, and smile. आता आम्ही जाणार आहोत वरती फोर्टला पाय एवढे दुखत आहेत स्पीड बोट मध्ये कंटिन्यू बसून जवळजवळ आत्ता चार वाजले आहेत संध्याकाळचे ॲक्च्युली आता असं वाटत आहे की आता बाज झाले आयलंड आता आम्हाला घरी घेऊन जावा खूप टायरिंग डे आहे आजचा आमची बोट राईड तर अजून चालूच आहे आता आम्ही पाचव्या आयलँडला आलो आहोत आवर आयलँड तर हा क्रोएशियातला बिगेस्ट आयलँड आहे मोठा आयलँड आहे आणि या आयलँडवरती बारा महिने सनी असतं आणि आता आम्ही तिथून पायऱ्या सोडून वरती आलो आहोत इथे माझ्या बॅकसाईडला एक फोर्ट आहे तो व्ह्यू बघण्यासाठी दाखवते तो व्ह्यू कसा आहे खूप सुंदर ब्ल्यू वॉटर मधी दोन तीन आयलंड्स आहेत जिथं कोणीच राहत नाही असे आयलंड्स आहेत ते आणि आता आमचा लंच ब्रेक वगैरे झाला कारण त्यांनी आम्हाला दोन तास दिलेले आहेत आमची पाच वाजताची रिटर्न फेरी आहे आणि तिथून पुढे आम्हाला आजच जेब्रवणीकला आम्ही ड्राईव्ह करणार आहोत तिथे जाऊन परत स्टे आणि उद्याचे दोन दिवस आम्ही जेब्रवणीकमध्ये राहणार आणि तिथून पुढे रिटर्न अँड अहमदाबादला जाणार आणि हो अजून एक आयलंड तर बाकी आहेच पण आता असं वाटतंय की बास आता आणि घरी चला करणार काय ग्रुप टूर आहे टूर तर मधून सोडायचा ऑप्शनच नाहीये म्हणून मी हा व्लॉग इथंच संपवते व्लॉग आवडला असेल तर लाईक करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा